हॅलो गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मा- अं, माझं नाव आहे Arhat Vinod Salve. तर आजचा व्हिडिओ एकदम फन्नी होणार आहे, कारण की आज तो उद्या मी चाललो आहे गावाला जळगाव सफरला आणि अं, तालुका भोकरदन, अं, जिल्हा, हे आमचा जिल्हा आहे, तालुका भोकरदन, अं, जालना जिल्हा. तर उद उद्या आमची ट्रेन आहे जनशताब्दी आणि मी एकदम एक्सायटेड आहे, कारण की माझ्या गावाला माझ्यासोबत जुने फ्रेंड आहे. अं, जसं की खूप गावाला खूप फ्रेंड, आम्ही तिकडे क्रिकेट खेळतो, एक ग्राउंड तिकडे क्रिकेट खेळतो आम्ही. आणि मा- आमच्या आज आम्ही पॅकिंग करणार आहे. आम्ही आज जाणार आहे, म्हणजे आम्ही पहिले सी एस टीला जाणार. हे बघा, हा माझा भाऊ सुजात चालवे. तर मी खूप एक्सायटेड आहे, कारण की उद्या गावाला चाललो आहे. म्हणजे अं, आज मी सी एस टीला जाणार उद्या, सॉरी, उद्या सी एस टीला जाणार, तिकडनं आम्ही औरंगाबाद जाणार आणि तिकडनं आम्ही गावाला जाणार. आणि खूप ए- एकदम एक्सायटेड आहे. आणि उद्या हा माझा हा मा- हा आणि तो सुजात आता तुम्हाला दाखवला जातो आणि त्याची मम्मी आणि माझी हे म्हणजे अं, अक्का येणार आहे उद्या. म्हणजे त्यांचं नाव माझं अं, मी मी तुम्हाला कारण सांगा उद्या, कारण की गावाला काय चालू मी. आपण भेटू उद्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लव you, bye bye.